नमस्कार, मी संगीता प्रभाकर ताम्हाणे, प्रभाग क्रमांक 12मधून मी निवडणूक लढवली आणि चांगल्या मताने मी तिथून निवडून आले. पण प्रभाग चेंज झाल्यामुळे मी प्रभाग क्रमांक 1मधून आता निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे. प्रभाग क्रमांक 12मध्ये आम्ही जी रेड झोन असताना जी कामं केली, तर ती तशाच प्रकारची कामं आम्ही प्रभाग क्रमांक 1मध्ये करणार आहे. आज प्रभाग क्रमांकामध्ये जे रोड, DP road आहेत, ते विकसित झालेले नाही. हे DP road विकसित करण्यासाठी आम्ही अजितदादा पवार यांच्याकडे पाठपुरावे करून हे DP road तयार करून घेऊ आणि त्या DP रोडमध्ये जी लोकांची जमीन गेलेली आहे त्या लोकांना मोबदला मिळवून देणार आहे. आणि एक विशेष म्हणजे आपल्या गावची इंद्रायणी नदी आणि या इंद्रायणी नदीला जो आपले ड्रेनेजचं पाणी जोडलेलं आहे, तर हे ड्रेनेजचं पाणी फिल्टर करून नदीत जात आहे म्हणतात, पण ते पाणी नाही आहे. कारण आपण तुम्ही मोईला जाताना त्या रस्त्यापाशी बघा, इतका पाण्याचा वास येतोय का हे पाणी आळंदीला जातं आणि आळंदीमध्ये जर आपण कधी गेलो तर ती लोक ते पाणी आंघोळ्या करतात, ते तोंडात घेतात आणि ते बघून आपल्याला खूप वाईट वाटतं की हे पाणी स्वच्छ नसतानाही ही लोक त्या पाण्यामध्ये आंघोळ करताय. पण ही नदी स्वच्छ झाली पाहिजे आणि हे ड्रेनेजचं पाणी स्वच्छ केलं पाहिजे. ह्याच्यासाठी आम्ही दादांकडे नक्कीच पाठपुरावा करणार आहे. आणि जो रेड झोनचा विषय आज दत्ताकाका साने यांच्या घरापर्यंत जो रेड झोनचा विषय आहे, तर तो विषय आम्ही पूर्ण पिंपरी चिंचवड नगरपालिकेतला जो असेल तो त्याचा पण कमी करण्यासाठी नक्कीच दादांकडे पाठपुरावा करू. आणि आज मी प्रभाग क्रमांक 1मध्ये नवीन उमेदवार नाही आहे, कारण हा प्रभाग क्रमांक 1 हा पूर्ण मला नावानिशी ओळखतोय. आज आई तुळजाभवानीचं मंदिर आहे. या मंदिरामध्ये नवरात्रामध्ये जो मोठा उत्सव होतो त्या उत्सवासाठी 5 ते 6 हजार महिला आरतीला असतात. त्या आई तुळजाभवानीच्या आशीर्वादामुळे आणि त्यामुळे सर्वांच्या तोंडामध्ये माझं नाव हे कायम असतं. आज मी प्रत्येक घरात जाते तर ती लोक मला नावानिशी घरामध्ये बोलवतात, म्हणजे इतकी आपुलकी आहे त्यांना. तीच आपुलकी त्यांचा विश्वास मी सार्थ ठरवणार आहे. आणि त्या जी कामाला काका गेल्यापासून जो ब्रेक लागलेला आहे तो ब्रेक नक्कीच मी काढणार आहे. आणि मला ह्या लोकांनी भरघोस मताने निवडून जर दिलं आणि देतील अशी मला आशा आहे, तर ही राहिलेली कामं नक्कीच मी मार्गी लावेन.